आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी महाराष्ट्र ॲग्रिकेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांची भेट घेऊन उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन व्हावे याबाबत निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की उच्च न्यायालयाने आपल्या विविध निकालामध्ये असे नमूद केले आहे की दगड ही गौण खनिज उत्पादन करताना स्वामित्व भरले जाते, त्यानंतर दगडापासून प्रक्रिया करून खडी व ग्रीट बनविले जाते, ते गौण खनिज नाही. तरी देखील आपले महसूल अधिकारी मनमानी कारभार करत असतात व खडी व ग्रीटची वाहतूक करणारे ट्रक जप्त करून जबरदस्तीने दंड भरावयास लावत आहेत. परंतु कोर्टाने आपणास दंडाची रक्कम व्याजासहित परत करण्यास भाग पाडले आहे आणि खडी व ग्रीटचे ट्रक सोडून देण्याचे निर्देश दिले आहेत. तरी देखील आपण न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्याचे आदेश आपल्या महसूल अधिकारी यांना देऊन आम्हाला न्याय देण्याची विनंती सदर निवेदनात त्यांनी केली आहे. ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्याकडे ही मागणी केली आहे. आता सर्व पदाधिकाऱ्यांचे लक्ष तहसीलदार यांच्याकडे लागले आहे की ते या न्यायालयाचे आदेशाचे पालन करतात की नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आम्ही महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे आलेलो आहे. आमचे काही सभासद आहेत आपल्या शहापूर तालुक्यामध्ये जे वाहतूक करतात, खडी, गिट्टी, पावडर वगैरे जे मिनरल प्रोडक्ट आहेत.
हम्म.
तर आपल्याकडून बऱ्याचशा गाडीवाल्यांना त्रास होतोय सर. आपले जे अधिकारी आहेत, तलाठी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, त्रासच म्हणता येईल सर त्याला, कारण आपल्याला हायकोर्टाचे आपल्याकडे ऑर्डर आहेत.
काय त्रास म्हणजे काय? त्रास म्हणजे हम्म.
आपण पिटिशन दाखल केली होती अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी, आणि ह्याच्या आधी पण नागपूर खंडपीठाने आणि औरंगाबाद खंडपीठाने.
हम्म. ते झालं ते माहिती आहे, पण त्रास म्हणजे काय? दंड केला कोणाला?
त्रास म्हणजे गाड्या थांबवल्या जात आहेत, त्यांच्याकडून विविध प्रकारच्या पैशाची मागणी केली जाते. अगर नाही केली ते मागणी त्यांची पूर्ण तर त्यांच्या गाड्या आणून तहसीलला जमा करू, तुम्हाला दंड ठोठावू.
कोणी केली सांगा. कधी कधी दंड कधी केला? जागा गाडी कोणती जमा केली?
गाडी कोणाची जमा नाही सर, गाड्या पकडतायत,
हां, पकडणं म्हणजे काय? तपासणं, तपासणी तर चालू राहणार आहे.
तपासणी करू देत ना सर.
मग मग दुसरा काय विषय?
आम्हाला असं त्यांच्याकडून माहिती पडतंय का त्यांनी तहसीलदारांनी, आम्ही त्यांना विचारलं तुम्हाला कुठले असे लेखी आदेश आहेत का तुमच्या कार्यालयातून, तर त्यांनी आम्हाला सरळ सांगितलंय का आमच्या तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलंय का तुम्ही गाड्या पकडा, बिंदास आणून लावा, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू.
हां हां कोण
त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायला यावं लागलं.
पण पकडल्यानंतरचा विषय, तपासणी तर आम्ही चालू ठेवणार आहे, अजिबात त्याच्यात काय.
तपासणीसाठी साहेब आम्ही तुमच्या कुठल्याच कामात अडथळा आणत नाहीये. आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे, जे आम्हाला हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत आम्ही कायद्याने चालतोय. जर आमच्या कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही सभासद जर त्याच्यामध्ये गौण खनिज वाहतूक करत असेल तर आम्ही तुमच्यापर्यंत येणार नाही.
काय
फक्त आमची अपेक्षा एवढीच असणार आहे का जे मिनरल प्रोडक्ट आहे, जे हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत, ते हात जोडून विनंती आहे का त्या मिनरल्स प्रोडक्टला तुम्ही गौण खनिजमध्ये मोजू नका.
काही कोणाला कोणाला कोण आहे त्यातला शहापूरचा मी ओळखत नाही कोण वाहतात.
सगळे सगळेजण
हे सगळे जेवढे जे आहेत ना, हे सगळे
एवढे आहेत
हा, सगळे स्थानिकच आहे सगळे.
स्थानिकच आहेत. आम्ही फक्त जे दोन ते चार जण आहेत ते आमची संघटनेचे आहेत, जे सभासद आहेत. आम्ही मुख्य अधिकारी यांच्यावरती आहे, पदाधिकारी आहेत.
किती किती दंड झाला त्याच्यातला? कोण आहे दंड भरणार एखादा?
दंड तर नाही झाला साहेब अजूनपर्यंत, पण गाड्या तर चेक होतात रात्रीचे दोन दोन वाजता, तीन तीन वाजता.
चेक तर होणार, ते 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 नाही, तुम्ही म्हणाल तसं नाही होणार.
दंडाची धमकी देतात.
गाड्या तर चेक होणार. जे तपासणी, गाड्या तपासणी चालू राहील.
सर गाड्या
याला रॉयल्टी नाही.
कुठेही तुम्हाला हा
पण त्याचा जर रॉयल्टीचा विषयच येत नसेल तर चेकिंगचा काय संबंध?
कधी वीस आणि पर्सेंट रॉयल्टी नाही ना.
अरे रॉयल्टी नाही, पण तुम्ही कुठून उचलून आणणार? विचारणार ना ते कुठून आणलं. लिगल क्वारीवरून आणायचा अधिकार आहे ना विचारायचा. तुम्ही कुठं नाही उचलून आणणार आणि विचारायचं नाही म्हणजे.
नाही, तुम्ही
त्याच्यात एक आहे इलिगल किंवा कोणी तुम्हाला त्रास वगैरे किंवा असं काही होणार नाही. दंड जे आहे लिगली तपासणी करणार, कुठून आणली ते विचारणं तर करणारच ना.
नाही सर, का नाही, आमचा कुठलाही व्यक्ती आहे ना सर, आमचा कुठलाही व्यक्ती किंवा कुठलाही सभासद हे नाही म्हणत आहे का तुम्ही विचारणा करू नका.
त्याच्यासाठी विचार, त्याच्यात अजिबात हे होणार नाही.
प्रत्येकाचं जे म्हणणं आहे का बाबा तुम्ही विचारणा करा, तुमचे जे स्क्वॉड असतील त्यांना तेही उत्तर द्यायला बंधनकारक आहेत. फक्त त्यांना जी रॉयल्टी टीपी पास जे मागितलं जातं
फक्त तुमची जबाबदारी आहे एक तर ओव्हरलोड वापरायची नाही. सगळ्या रस्त्यावर त्या खडीचे दगड पाडतात, खास करून शनिवार रस्त्यावर. दुसरी गोष्ट, कुठून आणली हे तुम्ही सांगणार, तुमच्याकडे बिलटी तरी पाहिजे ॲटलिस्ट, आम्ही लिगल याच्याकडून आणलेली तुमची पावती तरी पाहिजे.
शंभर टक्के काटा पावती असते.
काटाच
हा, काटा पावती
काटा
पावती असते.
कोणाकडून आणली ती तरी जवळ
पावती असते सर, काटा पावती सर असती. काटा पावतीवरती त्या समोरच्या क्वारीवाल्याचं नाव असतं, त्याचा नंबर असतो, सगळ्या गोष्टी असतात.
नाव आणि नंबर, ते जिकडून आणलं ते तरी लागेल.
ते शंभर टक्के ते लोक कॅरी करणार.
ते शंभर टक्के आपण द्यायला तयार आहे.
पण जे आपले अधिकारी कसे काही असतात ना, जे रोडवरती असतात, ते त्यांना जबरदस्तीने आहे ना दमदाटी देऊन करायचा प्रयत्न करतात की तुम्हाला दंड आकारू वगैरे वगैरे.
तसं काही आम्ही काहीही करत नाही.
तर त्याच्यासाठी आम्ही फक्त निवेदन दिलंय, तुम्हाला रिक्वेस्ट केली तर तेवढं सहकार्य करा आमच्या स्थानिक लोकांना. आणि असं काही नाही का बाहेरून कोणी परप्रांतीय आले, सगळे आपले भूमिपुत्र आहेत, सगळे स्थानिक व्यवहारिक आहेत.
सगळे स्थानिकच आहेत आपण असं.
यांच्यासाठी काही वेगळा कायदा काढा असं नाही म्हणत आहे मी तुम्हाला, पण कमीत कमी जे कायद्यात आहे नियमाने करा बस.
जे आहे जे आहे ते नियमाने. हा
धन्यवाद सर. हे फक्त पोच द्या सर, हे तुमच्यासाठी आले. त्याच्यामध्ये ह्याचे आदेश आहेत, कोर्टाचे आदेश दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
कोर्टाचे पिटिशन वगैरे टाकले.
घेऊन जा मी बाहेर. ठीक आहे.
साहेब, त्यांचं असं म्हणणं होतं का जो अ, उच्च न्यायालयाचा जो अ, अधिनियम आहे तो भिवंडी वगैरे तिकडं अ, ते हे करता, ग्राह्य धरतात, आपल्या शहापूर तालुक्यात ते ग्राह्य धरतात, असं त्यांचं पण एक म्हणणं आहे.
नाही नाही सांगितलं ना, दिलं निवेदन.
झालं ना क्लिअर. असं कुठं ग्राह्य धरणं, सगळ्या ठिकाणी चालू आहे, फक्त तपासणी चालू आहे. त्याच्यामध्ये कुठेही कोणाला दंडात्मक कारवाई झालेली नाही.
आमच्याकडे असं बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, बाकीच्या महाराष्ट्राच्या तालुक्यांमध्ये, जसं वसई तालुका आहे, पालघर तालुका आहे, त्या ठिकाणी जे कोर्टाच्या आदेशाचं मान सन्मान करतायत, तसं साहेबांनी किंवा साहेबांच्या अधिकारी लोकांनी त्या गोष्टीचा मान सन्मान करावा.
निवेदन द्या ना.
आणि हे निवेदन साहेबांकडं आम्ही सुपूर्द.
ओके तो ओके. आज आपण माननीय शहापूर तहसीलदार यांना भेटून आपण काय आपल्या समस्या मांडलेल्या आहेत?
हां.
नमस्कार, आम्ही महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनमधून आलेलो आहे. आपले काही सभासद आहेत इथं जे शहापूर जे तालुक्यामध्ये खडी गिट्टी वाहतूक करतात. या स्थानिक तहसील कार्यालयाकडून, ता- स्थानिक तहसील ऑफिसमधून त्यांना बराचसा त्रास होत होता. तिकडचे स्थानिक अधिकारी लोक आहेत, त्यांच्या गाड्या थांबून त्यांना दमदाटी करत होते का तुम्ही रॉयल्टी घ्या किंवा अथवा तुम्हाला त्या गाड्या आम्ही जमा करू म्हणून. आम्ही त्यांना फक्त निवेदन देण्यासाठी आलो होतो का आपल्याकडे हायकोर्टाचे आदेश आहेत. हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे का गडी खडी, गिट्टी, पावडर हे गौण खनिज नसून ते मिनरल प्रोडक्ट्स आहेत आणि त्याला रॉयल्टी लागत नाही. तर ह्या गोष्टीचा खुलासा करण्यासाठी आपण एक आपल्या पद्धतीने एक निवेदन तयार केलं होतं, एक रिक्वेस्ट तयार केली होती आणि ते आज आपल्या या सर्व सभासदांच्या वतीने आपण तहसीलदारांना दिलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे का ह्याच्यानंतर त्या लोकांनी कुठल्याही कायदेशीर बाबी सोडून अन्यथा दुसऱ्या कुठल्याही गोष्टीच्या गाड्या कोणाच्या थांबवणार नाही, खडी पावडरच्या गाड्यांना अडथळा आणणार नाही, एवढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.